ते Parbhani मधले सिद्धिविनायक हॉस्पिटल समोरचं होजेरीचं दुकान आहे, त्या बिल्डिंगला आग लागलेली आहे आणि आता आपला प्रयत्न आहे की अ, Parbhani महानगरपालिकेचे जे दोन गाड्या आहेत त्यांच्या फायर ब्रिगेडच्या, त्याशिवाय आपण आता मानवत, गंगाखेड, पाथरी या सगळ्या गाड्या कॉल केलेत, आलेल्या आहेत. आता आपण ते मोठ्या प्रमाणात एक गाडी गेली की दुसरी वापरून आग विझवायचं काम करतोय. त्याचप्रमाणे वसमतवरून पण आपल्याला गेवराई, हिंगोली कलेक्टरशी मी बोललो, नांदेड कलेक्टरशी बोललो, तिथून इथे दोन गाड्या आता निघालेल्या आहेत. आपला प्रयत्न आहे की जास्तीत जास्त गाड्यांचा वापर करून ही आग आटोक्यात आणण्याचा आपण प्रयत्न करतोय. माझ्यासोबत आमची सगळी यंत्रणा आहे, तहसीलदार आहेत, त्याचप्रमाणे अ, Parbhani चे S P, additional S P, सर्वच यंत्रणा आहे, महापालिकेचे लोक आहेत. आपला प्रयत्न आहे की आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करणार. प्रशासनाच्या वतीनं आव्हान एवढंच आहे की कारण नसताना या ठिकाणी लोकांनी गर्दी करू नये. त्याचप्रमाणे अ, ही आग विझवण्यासाठी अ, रस्त्यामध्ये कुठेही वाहतुकीला अडथळा या- येऊ नये यासाठी कुठेही रस्त्यामध्ये वाहनं लावू नयेत. ज्या रूटवरून पाणी भरून इथे आपण आग विझवण्याचं काम करतोय ते अ, मोठ्या प्रमाणात चालू आहे. कुठली मनुष्यहानी होण्याची सध्या या ठिकाणी शक्यता नाही. आपण सगळ्या लोकांना रेस्क्यू करून तिथून बाहेर काढलेला आहे. परंतु मोठ्या प्रमाणात होजेरी मार्केट असल्यामुळे या ठिकाणी माल मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्या घरातून लोक बाहेर निघाले त्या ठिकाणी सिलेंडर आहे. त्यामुळे आपला प्रयत्न आहे की कुठलीही जीवितहानी न होता आणि जास्तीत जास्त प्रयत्नात लवकरात ही आग आटोक्यात आणण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
म्हणजे डॉक्टर कालानी साहेबांच्या हॉस्पिटलच्या पुढे विशाल होजेरी या दुकानाला आणि इतर दुकानांना या ठिकाणी आग लागलेली आहे. आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय संजयसिंह चौहान साहेब, तसेच आमचे पालिकेचे उपायुक्त प्रज्ञावंत कांबळे, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपाधीक्षक आणि सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व फायर टेंडर जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवत आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. आणि या ठिकाणी बघ्यांनी देखील कृपया गर्दी करू नये, कारण या ठिकाणी गाडी येण्यास अडथळा होतो आणि सर्व परिस्थितीवर पूर्ण क्षमतेने फायर ब्रिगेड हे नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत आहे. जवळपास परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. धन्यवाद.